शुभविवाह या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये फायनली आकाशसमोर सगळं सत्य आलेलं आहे. रघु काकांनी आपला शेवटचा श्वास सोडताना आकाशच्या सगळ्या गोष्टी भूमी आणि आकाशसमोर आणलेल्या आहेत. म्हणजे आकाशचा ॲक्सिडेंट, आकाशच्या आईबाबांचा खून, मृत्यूपत्राचं सत्य हे भूमी आणि आकाशसमोर रघु काकांनी सत्यामध्ये आणलेलं आहे. आणि आत्तापर्यंत लपाछपी खेळणाऱ्या रागिणीचा खेळाचा पर्दाफाश करण्यासाठी रघु काकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. एकोणतीस ऑगस्टच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, भूमी सांगत असते, तांडेल तुम्ही कोणत्याही प्रकारची काळजी करू नका, मी तुम्हाला हॉस्पिटलमध्ये पोहोचवते. यावरती रागिणी आता गडबडते आणि ती सगळं कन्व्हर्सेशन ऐकत असताना तांडेल म्हणतो, थांबा, माझ्याकडे बिलकुल बिलकुल म्हणजे बिलकुलच वेळ नाहीये. तुम्ही ना या सगळ्यामध्ये त्या बोट ब्लास्टचा मास्टरमाइंड कोण आहे तेवढं फक्त ऐका, म्हणजे माझा जीव सोडायला मी मोकळा. यावरती भूमी सांगते, तांडेल आपण हॉस्पिटलला जाऊ, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. पण तांडेल भूमीचं काहीही ऐकायला तयार नसतो आणि शेवटी तांडेल सांगतो, बोट ब्लास्ट मागे खूप मोठा मास्टरमाइंड आहे, ती म्हणजे रागिणी पटवर्धन. रागिणीचं नाव आल्यावरती भूमीला जबरदस्त धक्का बसतो. रागिणी आत्या, भूमीला विश्वासच बसत नाही आणि आपलं नाव आल्यावरती मग मात्र रागिणी आणि अभिजित दोघे तिकडून पळून जातात. भूमी मात्र, रागिणी आत्या का वागलात तुम्ही असं? म्हणजे आकाशला वेडं बनवण्यापासून ते आकाशला या सगळ्यामध्ये इन्कम टॅक्सच्या प्रकरणात अडकवण्यापासून हे सगळं तुम्ही केलात. रागिणी आत्या का आकाशला मारण्याचा का विचार केलात तुम्ही? नाही नाही, हे सत्य मला सगळं आता पोलिसांपर्यंत पोहोचवायला पाहिजे, त्याआधी मला आकाशला सत्य सांगायला पाहिजे असं म्हणत आता भूमी लगेचच आकाशला कॉल लावत असते. पण आकाश खूप महत्त्वाच्या मीटिंगमध्ये असतो. या गडबडीमध्ये भूमीचा फोन कुठेतरी पडलेला असतो, म्हणून ती तांडेलच्याच फोनवरून आकाशला कॉल करत असते. आता भूमीचा नंबर सेव्ह असतो, पण तांडेलचा नंबर आता काही सेव्ह नसल्यामुळे अननोन नंबर कोणाचा आहे असं आकाश एक दोन वेळेला मीटिंग चालू असताना पाहतो आणि त्यामुळे तो काही अननोन नंबरवरचा कॉल घेत नाही. मीटिंग इकडे पूर्ण होते. भूमी सांगत असते, आकाश उचल, आकाश उचल, पण आकाश काही फोन उचलतच नाही. तोपर्यंत भूमी विचार करते, कदाचित हा अननोन नंबरवरून कॉल असेल म्हणून आकाश फोन उचलत नाहीये, माझा फोन कुठे आहे हे पाहण्यासाठी भूमी आता इकडे तिकडे पाहत असते. तोपर्यंत आकाशची मीटिंग उरकते. आकाशची मीटिंग उरकल्यावरती मग मात्र आकाश सारखा सारखा फोनकडे पाहत असतो. तर त्याला आता रघु राजा काका म्हणतात, काय रे आकाश, तू फोनमध्ये काय पाहतो आहेस? यावरती आकाश म्हणतो, काही नाही, आपली मीटिंग चालू असताना सारखे अननोन नंबरवरून मला कॉल येत होते. आता तोपर्यंत भूमी इकडे आपला फोन शोधण्यासाठी जात असताना तिला अचानकपणे प्रशांत दिसतो.
प्रशांत दिसल्यावरती भूमीला खूपच आनंद होतो. प्रशांत तू आलास, प्रशांत तू आलास असं म्हणत प्रशांतला सगळं सत्य सांगण्यासाठी भूमी त्याच्याकडे धावत जाणार, पण त्याच वेळेला प्रशांत पण तिच्याकडे धावत येत असतो. पण अचानकपणे भूमी गायब होते. आता भूमिताई भूमिताई असं म्हणत प्रशांत तिच्याकडे येत असतो, पण त्यावेळेला मात्र आता भूमी अचानकपणे गायब झाल्यामुळे प्रशांतलाच धक्का बसतो आणि तो आता भूमिताई भूमिताई, पण भूमीला गायब करणारी कोण माणसं आहेत हे काही त्याला कळालेलंच नसतं, म्हणून तो इकडे तिकडे सैरावैरा भटकत असतो आणि तोपर्यंत तो तांडेलच्या बॉडीपर्यंत येतो. इकडे मीटिंग उरकल्यावरती राजा काका म्हणतात, काय रे सारखं सारखं फोनमध्ये तू काय पाहत होतास? यावरती आकाश राजा काकांना सांगतो की एक अननोन नंबरवरून कॉल आहे, मी त्याला कॉल करून बघतो. तोपर्यंत इकडे आकाश कॉल लावतो तर तो कॉल पोलीस उचलतात. राजा काका म्हणतात, काय रे कुणाचा कॉल आहे? तर आता आकाश फोनवरती बोलत असतो आणि पोलीस त्याला सांगतात की इकडे तांडेलची बॉडी पडलेली आहे. आकाश म्हणतो, काय? मला पुढच्या अपडेट्स नक्की कळवा. फोन ठेवल्यावरती राजा काकांना आकाश सांगतो तिकडे तांडेलची बॉडी पडलेली आहे आणि तो फोन तांडेलचा होता, मग त्या फोनवरून मला कोणाचा फोन आला होता? राजा काका वेळ न घालवता ताबडतोब आपण एक काम करूया, आपण ताबडतोब तिकडे जाऊया, तांडेलला काय झालंय, तांडेलला काय कुणी मारलं हे सगळं पाहूया आणि मला तिकडून तांडेल का कॉल करत होता हे सुद्धा पाहूया. मग राजा काका आणि आकाश हे दोघं जण त्या ठिकाणी जिथे पोलिसांनी सांगितलेलं असतं की तांडेलची बॉडी सापडले त्या ठिकाणी जायला निघतात. या सगळ्यामध्ये प्रशांत सुद्धा आता इकडे आकाशला फोन करतो. प्रशांत आकाशला फोन करतो आणि तो आकाशला म्हणतो, जीजू जीजू भूमी भूमिताई गायब आहे. यावरती आकाश म्हणतो, काय भूमिताई गायब? मग मात्र घडलेला सगळा प्रकार प्रशांत सांगतो आणि मला तांडेल भेटला होता, तांडेल मला भेटला आणि त्यांनी भूमिताईला या सगळ्या प्रकरणामध्ये कोण मास्टर माइंड आहे हे सांगण्यासाठी बोलवलं होतं आणि भूमिताई म्हणून त्याला भेटायला गेली होती आणि त्याच वेळेला मी जेव्हा इकडे पुन्हा आलो तर त्यावेळेला भूमिताई मला दिसली, पण अचानकपणे भूमिताई गायब झाली. कुणीतरी भूमिताईला गायब केलंय आणि या सगळ्यामध्ये इकडे तांडेलचा खून झालाय. आता मात्र आकाश हादरतो, म्हणजे या सगळ्यामध्ये भूमीच्या जीवाला कदाचित धोका असेल हे आकाशला कळतं आणि आकाश ताबडतोब त्या ठिकाणी जायला निघतो. तोपर्यंत इकडे आता पोलीस इन्स्पेक्टर वगैरे तांडेलचा शोध घेण्यासाठी आलेले असतात आणि आता तोपर्यंत आकाश धावत पळत त्या ठिकाणी पोहोचतो. तो आकाश पोहोचतो आणि त्यावेळेला सी I D सांगत असतात, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, तांडेल दोन दिवसापूर्वी जेलमधून पळाला होता. यावरती मग मात्र आता इकडे राजा काका म्हणतात, खरं सांगू का तर हा तांडेल आमच्यानं आमच्या भूमीला भेटला होता आणि बोट ब्लास्ट प्रकरणी कोण आहे या सगळ्याकडे आता मात्र आता इकडे तो सत्य सांगणार होता आणि मला असं वाटतंय ह्या ब्लो बोट ब्लास्टचा मास्टर माइंड कोणीतरी मोठा आहे. त्याला कळलं की तांडेल भूमीला सत्य सांगणार आहे म्हणून त्याने या सगळ्यामध्ये आता मात्र तांडेललाच मारलं. कुणीतरी आहे, हा जबरदस्त माणूस आहे जो मला अडकवतोय, जो बोट ब्लास्ट करतोय आणि त्यानेच नक्की भूमीला गायब केलं असेल का?
यावरती आता मात्र गायकवाड इन्स्पेक्टर म्हणतात, या सगळ्यामध्ये तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्या बायकोचा शोध घेतोय. यावरती आकाश चिडतो आणि भूमी मी तुला सांगितलं होतं की एकट्याने कुठेही जाऊ नकोस तरी का गेलीस असं म्हणत तो खूप रागावलेला असतो. तोपर्यंत भूमीला इकडे गुंडांनी पकडून कोल्ड स्टोरेजमध्ये आणलेलं असतं. कोल्ड स्टोरेजमध्ये भूमीला पकडून ठेवल्यावरती भूमी आपल्या डोळ्यावरची पट्टी काढते आणि कुठे आहोत आपण हे पाहण्यासाठी ती इकडे तिकडे फिरत असताना अचानकपणे तिच्या समोर येते ती म्हणजे अगदी काळा कोट घालून आलेली रागिणी. कोल्ड स्टोरेज स्वतःला थंडी वाजू नये म्हणून रागिणीने आता मात्र सूटबूट घालून आलेली असते आणि भूमी म्हणते, आत्या तुम्ही? यावरती रागिणी म्हणते, बोल काय बोलायचं ते सगळं बोलून घे. आत्या तुम्ही इतक्या नीच कशा, आत्या तुम्ही असं कसं वागलात, आत्या तुम्ही तसं कसं वागलात. अगं पण या सगळ्यामध्ये चुकी तुझीच आहे, मला हे वागण्यासाठी तू भाग पाडलंस. यावरती भूमी म्हणते, मी आकाश समोर तुमचं खरं रूप आणणार. यावरती रागिणी म्हणते, तू आणि माझं खरं रूप आकाश समोर आणणार आणि आकाश तुझ्यावरती विश्वास ठेवणार. भूमी म्हणते, आकाशला विश्वास ठेवावं लागेल. यावरती रागिणी म्हणते, तो आई म्हणतो मला आई, आणि आईवरती तू कितीही आरोप प्रत्यारोप केलेस किंवा तू कितीही त्याचा माझ्या विरुद्ध पुरावे दाखवलेस ना तरी सुद्धा तो तुझ्या कोणत्याही गोष्टीवरती विश्वास ठेवणार नाही याची मला गॅरंटी आहे. यावरती भूमी म्हणते, का वागलात तुम्ही असं? जो तुमच्यावरती आईसारखं प्रेम करतो त्या आकाशला या सगळ्यामध्ये तुम्ही धोका पोचवलात, तुम्ही बोट ब्लास्ट घडवलात, तुम्ही त्याला अडकवलात, आत्या का का वागलात असं? यावरती रागिणी म्हणते, तुझ्यामुळे तुझ्यामुळे मला हे सगळं वागायला लागलं, कारण माझं सगळं सुरळीत चाललं होतं, तुला मध्ये पडायची काही गरज नव्हती, तू या सगळ्या मध्ये पडलीस, माझं ऑफिस बंद केलंस, माझ्याकडून चाव्यांचा झुडगा काढून घेतलास, या सगळ्यामध्ये पॉवर ऑफ अटर्नी मी माझ्याकडे करून घेतली होती, पण तरी सुद्धा त्या पॉवर ऑफ अटर्नीला तू काठ मारलीस, तू मला हे मिळू दिलं नाहीस आणि या सगळं तूच त्याला जबाबदार आहेस, तूच सगळं केलंस असं म्हणत रागिणी भूतकाळाचा पाढा वाचते. कशा पद्धतीने भूमीने पॉवर ऑफ अटर्नी आत्याला मिळू नये म्हणून आकाशला मॅनिप्युलेट केलेलं तिला आठवतं, कशा पद्धतीने आत्यांची तब्येत बरोबर नाही म्हणून आजीने घेतलेली चाव्यांचा झुडगा आठवतो, कशा पद्धतीने आ भूमीने सगळे हे जिंकत जिंकत टास्क आपल्याकडून आपल्या घराची सत्ता काढून घेतली हे आठवतं आणि तुझ्यामुळे हे सगळं तुझ्यामुळे घडलंय भूमी असं म्हणत ती भूमीला आता मात्र सगळा दोष देत असते. भूमी म्हणते, आत्या तुम्ही केलेल्या कुकर्माची शिक्षा किंवा तुम्ही केलेल्या कुकर्माचं हे माझ्या माथी फोडू नका. काय तुमचं आकाशने केलंय? आकाश तुम्हाला देव मानतो, आकाश तुम्हाला आईपेक्षा जास्त दर्जा देतो आणि तुम्ही आकाश सोबत हे सगळं वागताय, तुम्हाला काहीच वाटत नाही का असं म्हणत आता ती रागिणीला जाब विचारायला लागते. रागिणी म्हणते, त्यात काय वाटायचं, हो आहे मी कपटी, या सगळ्यामध्ये मला सत्ता करायची आहे, मला हवी आहे सत्ता आणि त्याच्यामध्ये तू आड येतेस. यावरती भूमी म्हणते, आत्या मी तुमचं खरं रूप सगळ्यांच्या समोर आणणार, त्याशिवाय मी गप्पच बसणार नाही. रागिणी म्हणते, तू तू माझ्यासमोर खरं रूप आणणार? खरं तर तुला आता झटक्यात मी मारू शकले असते. एका झटक्यात बंदुकीची गोळी जशी तांडेलला घातली तशी तुला घालून मी तुला मारू शकले असते. पण पण मला तुला असं नाही मारायचंय. तू ज्याप्रमाणे मला तीळ तीळ पळवलंस, मला ज्याप्रमाणे त्रास दिलास, त्याच गोष्टीप्रमाणे मी तुला मारणार आहे, तुला तीळ तीळ मारणार आहे. हे दिसतंय का भूमी? आतापर्यंत मला धमकी देत आहेस की या सगळ्यामध्ये मी असं करेन, मी तसं करेन, तुमचं खरं रूप समोर आणेन, पण तुझं खरं रूप काय आहे ते बघ आता. इकडे हे सगळं कोल्ड स्टोरेज आहे. हळूहळू तुझ्या शरीरामध्ये सगळं आता या कोल्ड स्टोरेजचा बर्फ भरत जाईल आणि तुझं शरीर हळूहळू गोठायला लागेल. तुझं हृदय, तुझा मेंदू सगळं सगळं गोठेल ना, आणि मग मात्र आता तू माझं काहीही बिघडवू शकणार नाहीस. असंच तुला तीळ तीळ मेलेलं मला पाहायचं आहे. आता तू इथेच मरणार आणि ज्या वेळेला मी इकडे येईन तेव्हा तुझी आखडलेली बॉडी मला पाहायला मिळेल. असं म्हणत भूमीला त्या कोल्ड स्टोरेजमध्ये बंद करून रागिणी बाहेर येते. रागिणी बाहेर आल्यावरती अभिजित म्हणतो, आई अगं काय झालं, तू मला का नाही आतमध्ये घेऊन गेलीस? म्हणजे खरं तर भूमीचा कार्यक्रम झालाय का? यावरती रागिणी म्हणते, हो, पण तिला असं तांडेल सारखं नाही आपण मारायचं, तिला तिळतिळ करून मारायचं आहे आणि त्याचसाठी मी या सगळ्यामध्ये तिला आता कोल्ड स्टोरेजमध्ये बंद केलेलं आहे. कोल्ड स्टोरेजमध्ये बंद केल्यामुळे आता मात्र भूमीचं काय होईल तुला माहिती आहे का? हळूहळू भूमी आता एक एक कण कण गोठत जाईल आणि ज्या वेळेला दार उघडू तेव्हा आखडलेलं शरीर दिसेल. यावरती आता मात्र अभिजित म्हणतो, आई पण तू मला आत का नाही दिलंस? भूमीला या अवस्थेत मला पाहायचं होतं. यावरती रागिणी म्हणते, यात पण माझा एक डाव आहे, कारण तांडेलने फक्त आणि फक्त तुझं फक्त आणि फक्त माझं नाव घेतलंय, तुझं नाव अजूनही घेतलेलं नाहीये, त्यामुळे या सगळ्यामध्ये फक्त माझं नाव समोर आहे, तर तू गुलदस्त्यातच राहा, तू अजूनही बाहेर येऊ नकोस. जर तू बाहेर आलास तर उगाचच गडबड होईल, कधीतरी याचा वापर होईल. यावरती अभिजित म्हणतो, आई तू धन्य आहेस, धन्य, तुझं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. असं म्हणत अभिजित इकडे आता आईचे पाय धरतो. भूमी मात्र ओरडत असते, कोणीतरी दार उघडा, कोणीतरी दार उघडा. भूमीच्या मदतीला कोणीच येत नसतं. रागिणी तिला तशीच तिकडे ठेवून आता निघून जाते. पण या सगळ्यामध्ये भूमी पळण्यामध्ये यशस्वी ठरते. इकडे रागिणीचे गुंड तिचे पाठलाग करत असताना इकडे आता रागिणी नाटक करत असते, देवा भूमीला लवकर परत आण, का भूमी अशी केली, स्वतःचा जीव धोक्यात का घातला? मग मात्र रघु काकांच्या रागाचा पारा चढतो आणि बास करा तुम्ही, म्हणजे यांनी सगळं केलेलं आहे. आकाश बाबा ब्लोट बोट ब्लास्ट यांनीच घडवलाय. त्यानंतर या सगळ्यामध्ये बोट ब्लास्ट घडवून झाल्यावरती सगळा जो घाणेरडा प्रकार आहे तो यांनी केलाय, तुम्हाला अडकवलंय, आत्ता सुद्धा यांनीच भूमी मॅडमच्या मागे माणसं पाठवलेत असं म्हणत खूप मोठा आता इकडे स्फोट करत असतानाच त्याच वेळेला भूमीचा ऍक्सिडेंट घडवून आणण्याचा इकडे आयोजन असतं. पण त्यावेळेला रघुआका कुणास ठाऊक कसे तिकडे पोहोचतात आणि जो ऍक्सिडेंट भूमीचा होणार असतो तो रघुआका आपल्यावरती झेलतात, भूमीला बाजूला ढकलतात. रघुआका स्वतः त्या ट्रक समोर येतात. रघुआकांचा जबरदस्त अपघात होतो. रघुआका उलटे पालटे पडतात आणि तोपर्यंत भूमी येते, तोपर्यंत आकाश मागून येतो आणि त्याच वेळेला रघुआका खुलासा करतात की आकाश बाबांच्या आई बाबांचा अपघात नव्हता, तो सुद्धा असाच मृत्यू घडवून आणला रागिणी बाईसाहेबांनी. सगळं सत्य समोर आलेलं आहे. आकाशला सुद्धा सगळं सत्य समजलेलं आहे. आता या सगळ्यामध्ये रागिणीचा पर्दाफाश झाल्यावरती आकाश आणि भूमी काय ऍक्शन घेणार, मालिकेमध्ये नवीन टर्न ट्विस्ट काय येणार, पाहणं रंजक ठरणार.